कुरली ग्रामपंचायतला काँग्रेस कार्यकर्त्यांच्या कडून विविध मागणीचे निवेदन. मूलभूत सुविधा द्याव्या, नागरिक सुविधापासून वंचित. कुरली, तालुका निपाणी येथील ग्रामपंचायतीला काँग्रेस कार्यकर्त्यांच्या कडून विविध मागणीचे निवेदन ग्रामपंचायत अध्यक्षा सोनाली प्रताप व उपाध्यक्ष अमोल माळी, ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांच्याकडे दिले. या निवेदनात कुरली भाट नांगनूर रस्त्यावरील स्मशान शेड बदलणे, कुरली मशान भूमीतील जागा वीरशैव लिंगायत समाजाला देण्यात यावी, ग्रामसभा घेण्यात यावी, शासकीय योजनांची माहिती फलकावर लावण्यात यावी, रस्ते करण्यात यावे व त्यावर पूल बांधावे, घंटागाडीचा वापर कचरा गोळा करण्यासाठी व्हावा, भाट नांगनूर येथे घनकचरा प्रकल्प बांधावा, फिल्टर हाऊस कोठे बांधणार आहे याची माहिती ग्रामस्थांना द्यावी, कुरली आप्पाचीवाडी रस्त्यावर असणाऱ्या ओढ्यावर संरक्षण भिंत बांधावी, आठवडी बाजारात वाहनाची वर्दळ होत असल्याने त्याचे नियोजन करण्यात यावे, रस्त्यावर ट्रॅक्टर, चार चाकी वाहने, बैलगाडी व अन्य वाहने लावण्यात आल्याने इतर वाहनांना जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे, याचा बंदोबस्त करण्यात यावा. सरकारी शाळेतील शाळा सुधारणा समितीची मुदत संपली आहे, त्यांची नवीन नियुक्ती करण्यात यावी, यासह अन्य मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदन स्वीकारून ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांनी लवकरात लवकर कामे करण्यात येतील असे आश्वासन दिले. सर्व कामाची पूर्तता 15 दिवसात न झाल्यास ग्रामपंचायतीसमोर आंदोलन करण्यात येण्याचा इशाराही यावेळी दिला. यावेळी कुमार माळी, बाळासो चौगुले, सुधाकर वराटे, रामचंद्र कवाळे, धीरज पाटील, केदारी चौगुले, अरुण चौगुले, विकास पाटील, तातोबा चौगुले, अरुण पाटील, मारुती पाटील यांच्यासह कुर्ली, भाटनांगनूर येथील ग्रामस्थ, काँग्रेस प्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, स्वामी समर्थ मंदिर जवळ, bus stand, Kognoli. Mobile number 8197147090 व 7022279413.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.